Hi everybody, how are you, how do you do? I am fine everybody. Everybody, तुम्ही सगळेजण कसे आहेत? मी तर तुमच्या आशीर्वादानं एकदम फंटास्टिक हाय, मस्त आहे, मजेत हाय. तुमच्या आशीर्वादानं माझं सगळं चांगलं आहे बघा. मग आलो होतो इकडं, गार सावली होती, स्टॉल भिजवून घेतला. म्हणलं सावलीला बसून एखादा व्हिडिओ करावा म्हणलं. एवढा जबरदस्त कडक उन्हाळा आहे का ना आमच्या इथं, मापच नाही. गावाच्या शेजारी पाजारी म्हणजे कडाची जी गाव आहेत का नाही तिकडं सगळीकडे पाऊस पडतोय, फक्त आमची भाळवणी सोडली की.
आबाळ कसलं उठलं बघितलं?
काय येतंय आबाळन जातंय आणि येतंय आणि जातंय काय
काय दुष्काळ माणसाने पापच केलंय तेवढं तर कसं व्हायचं?
आता पाप नाही म्हणायचं, पुण्य काय केलंय की जीवरला पाऊस पडत.
आता पुण्य करायचं म्हणलं तर गावात पहिला सप्ताह नव्हता, सप्ताह आणला, जेवण आणलं, रोज वेगळे वेगळे माणसं हो का वरडायला लागला आबाळ, तर जेवण हाय सप्त्याला. आमच्या गावात सप्ताह म्हणून कसलं नाव नव्हतं पहिलं, तर आता सप्ताह बसत्यात, ती सगळं कीर्तन असतंय, परत दहीहंडी असत्यात, म्हणजे आता सगळं पहिल्यासारखं केलंय.
सगळं केलं तरी पाऊस पडना. शेजाऱ्या पाजाऱ्या गावात पाऊस पडतोया, कडनं पाऊस आहे आमच्या.
तरी पाऊस आता येना येना धरायचं म्हणलं का नाही तर माणूस कटळून जातंय. म्हणजे देवाला सुद्धा म्हणत असन सप्ताह मानलाय तर पोटासाठीच केला यांनी, मग काय तर.
जाऊ दे त्यांच्या विचार.
येना मी काय म्हणते, येना ते नसतंय का उभं राहूनच असतंय ना, बारी बारीने बारी बारीने,
ते आपल्याला माहित नाही, आपण कधी बघितलंच नाही, त्यामुळे आपल्याला त्याचा अनुभव नाही, माहित नाही.
ती जास्त महत्वाचं असतंय.
आलो आलो
आलं आलं हे.
जावा जावा, मी इथे मागणं. तर ती ताई काय काय म्हणल्या ती काय माझ्या लक्षात नाही आलं बरं का. त्या कशाबद्दल सांगत होत्या आणि काय सांगत होत्या ही सुद्धा मला माहीत नाही आता. पण एवढं तर कळलं की एवढं सगळं केलंय तर या गावात पाऊस नाही असं ताई म्हणत होत्या. आमच्या गावाच्या कडकडने जितकी पण गाव आहेत ना सगळीकडे पाऊस पडतोय. आमच्या इथं फक्त का नाही वारं सुटतंय रात्री, लाईटी जात्यात, दुसऱ्या दिवशी दिवसभर गरम होतंय, इतकं गरम होतंय की त्या गरम होण्याला मापच नाही. दारात मी आता पत्र्याचं शेड टाकून सुद्धा सावली नाही. आणि अशी सावली बघितली का नाही इतकं भारी वाटतंय ना, वाटतंय हातरून टाकूनच झोपाव. घरापासून इथपर्यंत चालत आली, इतकं ऊन होतं ना कपाळाला टिकली सुद्धा टिक नाही, पाक काळं भंगार पडलं लेकरू.
आता जर मी शिटीत असले असते ना तर लेकरू पांढरं शिपट कापसावाने गोरं पान निसतं झालं असतं. आणि हिथं गावात राहून काहीच नाही, काम ना धंदा, उटर चिंदा, हिडेव काढायचा आणि काळं भंगार माकडावाने तोंड घ्यायचं आणि ते धुरुळा, काय चव आली. आणि नशिबाला नवरा तसला. बायांच्या नशिबालाच एवढं दुःख का आहे? बायांच्याच नशिबाला इतकं दुःख का, काय माहिती. ज्यावेळेस दुसऱ्या बायकांचा संसार बघते ना मी, तर मला सुद्धा वाटतं, देवा म्या काय पाप केलं म्हणून माझ्या नशिबी असला संसार आला. तरी पण मी किती वडवड करून संसार करते. मी स्वतःच्या हवस मवस करत नाही. स्वतःचे आजारी जरी असले तर स्वतः दवाखान्यात जात नाही, काय नाही. लोकांची गडी माणसं कशी घराच्या काळजी असते त्यांना, बाबा बायकोला हे घ्यायचं, लेकरांना ते आणायचं, आठवडाभर भाजीला लागल, घरात पीठ आहे, तेल आहे, मीठ आहे, हे सगळ्या गोष्टी लोकांचे नवरे बघतात. आणि आमचा एक नवरा असा आहे, काय नसलं की माझ्याकडे आहेत पैसे, बघ तुझं तू आण काय बी. आता बघा उधाऱ्या द्यायच्या, ही करायचं ती करायचं. ह्या नवऱ्या पाय मी स्वतःच इतकं लुचकन करून घेतलं का नाही, इतकं इतकं त्याचा फक्त का नाही 2 रुपयाचा जर आधार मला भेटला ना आठवड्याचा, कमीत कमी 500 रुपयाचा तर मी भाजीपाला आणन, इतकं जरी भेटलं ना त्याच्याकडून तर लय शेंडीवरनं पाणी जातं. मी गाडी नको म्हणत असताना पण गाडी घेतली. तुम्हाला सांगते, गाडीचा हप्ता, लेकरांचं खाणं पिणं, ह्या सगळ्या गोष्टी मी बघायच्या. सगळं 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 बघायचं, कुणाला ये जा करायचं, कुणाला जा ये करायचं. तुम्हाला सांगते सगळ्या गोष्टी असतात त्या पाहुणं रावळं. आणि मला वाटतं सगळ्यांना प्रेमानं राहावं म्हणून मी सगळ्यांच्या पुढं पुढं करते. घरी येणाऱ्याला मी कधी हाकलून लावत नाही, काय नाही. ही ज्योती तर माझ्या घरी पडीकच असते, तुम्ही तर बघताय, दत्तकच घेतले मी.
मग
सगळ्यांचं मी बघते. मी जर माणूस घाणे असले असते, आणि तुम्हाला सांगते मी जर हे असले कुणी जवळ नाही का नाही केले, हे सगळं ननंद झालं, ही ती बाकीचे जे सगळे आहेत ना, ह्यांना कुणाला जवळ नाही केलं, घरी जर कुणाला ये जा नाही केलं ना, तर एकटी इतकी आयुषमध्ये राहील ना की मापच नाही. खरंच ज्योती मॅडमची जिंदगी आहे.
कशाची जिंदगी म्हणायला सोपी झाली, म्हणायला सोपी आहे.
काही बायांना वाटतं.
हा, मला एक बोलायचंय, थांबा.
मी आले इतकींदी तुमचं पैसे कधी मी चोरलं व?
चोरा चोरीचा बी धंदा करताय का तुम्ही?
असं कमेंट आलती एका ताईची.
म्हणू द्या लोक काय बी म्हणत असतात, मला तर काय काय बोलते ती, लय बोलते ती काय पण. आता काय करायचं?
आक पैसे ही सोडून जातात माझ्या जीवावर, सोनं नाणं त्यांच्या गळ्यातलं हे कधी पडलेलं तेवढंच
हाय बघा ती येत्यात. काय आहे माझ्याकडे भदाड आहे होय, एक घंटन होता ती बी घाण ठेवला.
तेवढंच तरी ही झालं जीवाला आपल्याला झालं.
तुम्हाला सांगते मला यूट्यूबचं माझं का नाही कुणीतरी हे करायला चालू केलं, त्याच्यामुळं माझं यूट्यूबचं पण पेमेंट आणि माझं मन इतकं खचलंय का नाही, काय म्हणतात ते आयतं भेटायला लागलं म्हणून माणूस माझ्यावर यायला लागला. आणि त्या त्या माजलेल्या माणसाचा माज जिरवायसाठी मी जे व्हिडिओ टाकायचं हे ते म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींना मी हे करायला गेली ना, ते माझं स्वतःचं नुकसान झालं ना. घर सोडा येतंय ना, दार सोडा येतंय ना, लेकरांना खाय घाला येतंय ना, स्वतःचं बघा येतंय. लोकांच्या मनामध्ये का नाही माझ्याबद्दल, काही जणांच्या मनामध्ये हाय प्रेम अजून. का
येईन बा कसला 4 वाजले.
4 वाजले का?
एवढा तर पाऊस पडला वहिनी, तर माणसं हलायची नाही ते.
पडला तर ना, अख्ख्या पावसाळ्यात पाऊस पाहिजे, आपलं तळ भरायला पाहिजे पहिले.
इकून पाऊस असतो, इकूनच पाऊस आपल्याला असतो.
तर एका ताईनं मला हे पण म्हणले की राधा तुमच्या गावाकडे आलेला पाऊस का नाही तू दाखव. राधा कशी होती आणि किती चेंज झाली तुम्हाला सांगते. पहिलं दिवस परत माझ्यावर आलेला आहे. तर फरक एवढाच आहे की पहिलं जे माझं वाईट दिवस होतं ना त्याच्यामध्ये मला नवऱ्याचा साथ होता म्हणा, सपोर्ट होता आणि जशाच्या तशा परिस्थितीमध्ये मी नवऱ्याबरोबर होते. पण आता माझी अशी इच्छा आहे की आता जी पण माझ्यावर परिस्थिती येईल ना ती फक्त नवऱ्यामुळं आली. ती दारूच प्यायचं सोड नाही व की सोडल्यावर करताय महिनाभर मध्ये दारू नाही प्याला.
का आता पैसे आले की नाटकं कर
जत्रापासनं म्हणजे 28 तारखेपासून दारू नाही प्याला आणि 2 पैसे खिशात आलं, घरात भाजीला नाही. मी माझं गळ्यातलं घाण ठेवून तुम्हाला सांगते गाडीचा हप्ता भरला, किराणा भरला. तुम्हाला सांगते काय येतं या, काय येतंय तेवढ्यात. परत काय त्याला वाटतं आहेत ना आता खिशात, चला लगेच आयुष लगेच उड्या मारत टना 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 टना. लय लांब जायचंय काय काय.
बाबा. तर कामाची सुट्टी झाली आमची, तर आम्ही चाललो आंघोळ घ्यायला.
आणि आता आम्ही चाललोय एका आयडिया करायला आणि तुम्हाला व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू बघायचा आहे. आमचा दिवस आजचाच होता. तर चला बाय.